नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते पोरू काका म्हणत असतात, मुक्ता बघितलं माधवीने एकशे दोन वाल्यांना चांगलं असल्याचं सर्टिफिकेट देऊन पण टाकलं, चला मग आता झालं ना. तेवढ्यात मिहिका येते. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं माधवी आता यंग सीसचं बोलणं चालू होईल, आपण काय करणार इथे ओल्ड मॅन, चला आता आपण जाऊया घरी, यांचं बोलणं सुरू राहील. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो मुक्ता येतो आम्ही आता, बोला तुम्ही दोघीजणी गप्पा मारा मस्तपैकी, असे म्हणून आता पोरू काका आणि माधवी घरी जातात. तेव्हा मिहिका लगेच मुक्ता शेजारी बसते. मिहिका आता मुक्ताला हाय करते, तेव्हा मुक्ताही तिला हाय करते. मिहिका म्हणते, ए मुक्ताताई तू हे लग्न करायला नको होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, का का असं वाटतंय तुला? तेव्हा मिहिका बोलते, अगं आम्ही किती मिस करतोय तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच मिहिका विचारते, अगं तू जीजू कसा आहे का आधीसारखाच वागतोय अजून? तेव्हा मुक्ता खूप चिडते आणि म्हणते, हे बघ मिहू, मी तुला सांगते, मी इथे मोकळा श्वास घ्यायला आले, मला ते बोलणं काढून गुदमरून उकरून घ्यायचं नाहीये स्वतःला, त्याने ना मला गुदमरल्यासारखं होतंय, त्यामुळे मला त्यावर एक शब्दही बोलायचा नाहीये, मी हे लग्न फक्त सईसाठी केलं हे मी किती वेळा सांगितलंय तुला, असे म्हणून आता मुक्ता म्हणते, मला ना खूप उशीर होतोय, मी येते. तेव्हा मिहिका बोलत असते, अगं ताई थांब ना, माझं ऐक तरी. पण मात्र मुक्ता काही न बोलता निघून जाते. त्यानंतर इथे आता सगळेजण झोपल्यानंतर सागर हा घरी आलेला असतो. घरी आल्यानंतर तो टेबलावरती बघतो तर त्याला जेवायला काहीच ठेवलेलं नसतं. मग तो सगळी भांडी उचकून बघतो, फ्रीजमध्ये बघतो, पण काहीही ठेवलेलं नसतं. तेव्हा सागर म्हणतो, सगळे असे का वागताय माझ्याबरोबर, मुद्दाम करतायत ना हे. पण आता त्या रूममध्ये येतो तर मुक्ताने सोफ्यावरती तिची बॅग, पर्स सगळं काही सामान ठेवलेलं असतं. तर बेडवरती मुक्ता आणि सई झोपलेले असतात. त्या दोघीही गाढ झोपेत असतात. तेव्हा सागरला आता हे बघून खूपच राग येतो. तर मुक्ताने सोफ्यावरती सागरला वाचण्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. सागर ती चिठ्ठी हातात घेतो आणि वाचतो. त्यात लिहिलेलं असतं की आजचा दिवस सोफ्यावर झोपण्याचा आनंद घ्या. खिडकीतून किती डास, गाड्यांचा आवाज, वॉचमॅनचा आवाज, लाईट या सगळ्याचा किती त्रास होतो ना हे कळेल, ॲडजस्ट करून घ्या. आता सागर लगेच मुक्ताची बॅग खाली जोरात फेकणार, तेच त्या झोपलेल्या असल्यामुळे हळूच ठेवतो. तेव्हा सागर बोलतो, इथे लग्न झाल्यानंतर मुलींना ॲडजस्ट करून घ्यावं लागतंय, पण इथे तर माझ्याच घराचं माझं सासर करून टाकलंय आणि मला ॲडजस्ट करायला सांगते मुक्ता गोखले, सोडणार नाही तुला. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण टेबलावरती जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा लकी मुक्ताला बोलतो, ए वहिनी तुझी रास काय आहे मला सांग ना. तेव्हा मुक्ता म्हणते, कशासाठी माझी रास? तेव्हा लकी बोलतो, मी ना पेपरमध्ये तुझं भविष्य काय आहे ना ते वाचून सांगतो. आता मुक्ताला हसायला येतं, ती ती माझी आई पण असंच बोलते. तेव्हा इंद्रा बोलते, ए तिचं सोड, मला ना तुझ्या आयुष्याची जास्त काळजी वाटते, मेल्या तुझं बघ. तेवढ्यात आता सागर येतो. तर सागरकडे मात्र बघून न बघितल्यासारखं करतात, कोणीही लक्ष देत नाही. तर इथे लकी पेपर वाचायला लागतो. तेव्हा सागर बोलतो, लकी पेपर इकडे दे, तुला माहिती आहे ना पेपर मला माझ्या रूममध्ये लागतो.
मात्र लक्की त्याच्याकडे बघतच नाही. तेव्हा सागर लगेच त्याच्या हातातून पेपर हिसकावून घेतो आणि फाडतो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, काय चाललंय मला ना काही कळतच नाही, इथे मला ऑफिसला जायचंय, स्वाती माझ्या शर्टला इस्त्री कर. मात्र स्वाती इथे बापू काकांकडे आणि मुक्ताकडे बघत असतात. बापू काका सर्वांकडे खूप रागाने बघत असतात, मग कोणीही सागरकडे लक्ष देत नाही. तेव्हा सागर म्हणतो, निदान मला एक कप चहा तरी मिळेल का, मिळणार आहे की नाही? तेव्हा इंद्रा लगेच उठते आणि चहा आणण्यासाठी जाते. तेव्हा बापू काका बोलतात, थांब इंद्रा, कोणीही कुणाला चहा नाश्ता देण्याची गरज नाहीये, माझं आतमध्ये काम आहे, मला तिजोरी उघडून दे, चल पटकन. असे म्हणून आता इंद्रा ही आतमध्ये निघून जाते. तर इथे आता मुक्ता सागरकडे बघून गालातल्या गालात हसत असते, तर छोटीशी सई ही सागरकडे बघत असते. तेव्हा आता एक एक करून सर्वजण टेबलावरती उठून बाजूला जातात. तेव्हा स्वाती लगेच बाजूला गेल्यानंतर भिंतीच्या आडवरून सागरला बोलवते. तेव्हा लगेच ती सागरला सांगते की भाई, इथे कुणाच्या तरी सांगण्यावरून ना तुला शिक्षा मिळते, सगळं काही तुला नाही, तुझ्या वस्तू तूच करायच्या, तुझं काही काम करायचं नाही आणि तुला मूळ म्हणजे जेवायला द्यायचं नाही असं ठरवलंय. तेव्हा आता सागर लगेच मोठ्याने म्हणतो, या अशा चायनीज प्लॅनने माझं वाटोळ होईल असं कुणाला वाटत असेल ना तर हे चुकीचं आहे, वाटू द्या असं. तर आता तो मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, बरं झालं तुमच्या बडबडीची सुटका तरी होईल, निदान माझ्याशी बोलायचं नाही म्हटल्यानंतर. सागर आता सईच्या बॅगमधून तिची नोटबुक काढतो आणि मुक्ताकडे देतो आणि म्हणतो, फक्त सईसाठी हे लग्न केले ना, मग आता आईची कर्तव्य पार पाडा, मॅडमकडून खूप काह्या कंप्लेंट येत आहेत, बघा ही वही उघडून. असे म्हणून आता सागर आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच मुक्ता वही उघडून बघते तर सईने वहीमध्ये काहीच लिहिले नसतं. तेव्हा सई घाबरते. तेव्हा मुक्ता म्हणते, एक सोके घे, खाऊन घे. त्यानंतर इथे आता सागरचं बोलणं ऐकून मुक्ता म्हणत असते, स्वतःच्या चुकची चुकीची शिक्षा मिळाली म्हणून त्याचा राग माझ्यावर काढताय काय, पण काय शेवटी चूक काय आहे हे तर कळेल ना. त्यानंतर इथे आता सागर ऑफिसमध्ये आलेला असतो. तर त्याचा चुरगळलेला शर्ट पाहून स्टाफमधील दोन जण बोलतात, बॉसला काय झालंय, शर्टला इस्त्री नाही काय नाही, बायको काही करू देते की नाही. आता सागरने हे सर्व बोलणे ऐकलेले असते. तेव्हा सागर लगेच बोलतो, काय चाललंय इथे, कॉलेज कट्ट्यावर बसले का तुम्ही, इथे काम करायचं सोडून असल्या गप्पा मारताय, आउट. तो लगेच मिहीरला म्हणतो, उद्यापासून ऑफिसमध्येही दिसले नाही पाहिजे. तेव्हा मिहीर बोलतो, अरे दादूस. तेव्हा सागर म्हणतो, it's my order, सांगितलं ना, दाखव प्रेझेंटेशन, पटकन दाखव. तर आता सागर मनाशी म्हणत असतो, हे सगळं त्या मुक्ता गोखलेमुळे होतंय, बघून घेईन त्या लेक्चर गोखलेला. त्यानंतर इथे आता बापू काका आणि मुक्ता टेबलावरती जेवायला बसलेले असते. तेव्हा इंद्राने बापू काकासाठी मस्त बोंबील तळलेले असतात. आता ती नीताला म्हणते, जाय खिमा पाव घेऊन ये, तुम्हाला खूप आवडतात ना म्हणून बनवले हो मी तुमच्यासाठी. तेव्हा बापू काका बोलतात, हो का, मी सांगितले होते का बनवायला, मला माहिती आहे ना, असं चांगलं चुंगलं खाऊन मला लाडीगोडी लावशील आणि मग पोराची बाजू मांडशील. तेव्हा इंद्रा बोलते, हो ना, माझ्या पोराला असं उपाशी नाही बघू शकत मी. तुम्हाला बोलते मी, सागर सईशी काळजी घेत नाही असे तुम्ही म्हणता ना, मग तुम्ही काय करू राहिले? तेव्हा बापू काका बोलतात, म्हणजे तू माझी तुलना त्या सागर बरोबर करतीस का? तेव्हा इंद्रा म्हणते, अहो तसं नाही म्हणायचं, पण असं उपाशी पोटी ऑफिसला जातो, चुरगळलेले कपडे घालून जातो, कसं वाटतं बरं तो? आणि सकाळी तर रुमाल आणि घड्याळ अख्खं घरभर शोधत होता, मी मच देणार होते पण तुमच्या भीतीमुळे मी दिलं नाही. तेव्हा बापू काका म्हणतात, मला ना तुला ना अशीच काळजी वाटते, हेच का कळत नाही? अगं करू दे ना त्याला, त्याची कामं करू दे, शिकू दे त्याला जर शिक. तेव्हा इंद्रा म्हणते, हो शिकू दे ना, मास्तर आलेत ना आता घरात. मला ना या मुलीचाच राग येतोय, सगळं हिच्यामुळे होतंय. माझं सागर ना वरून जरी असा रागीट दिसत असला ना तरी तो मनाने खरंच खूप चांगला आहे, पण तुम्हाला त्याची दया येईल की नाही काय माहिती. तेवढा सागर तिथे येतो आणि म्हणतो, काय जेवलोय आपण, बिर्याणी तंदुरी, काय जेवण होतं ना खरंच. ते ना काय म्हणतात ना, कावळ्याच्या शेपाने गाय मरत नाही, तसं मी पण मरणार नाही. चल ठेवतो फोन. असे आता तो फोनवर बोलत असतो. तेव्हा लगेच तो म्हणत असतो की मला भरपूर कामे आहेत, इथे लोकांना काही काम नाही. तिकडून फोनवरती मिहीर म्हणतो, अरे किती त्रास देणार आहे अजून त्या वहिनीला, असे म्हणून आता तो फोन बंद करतो. त्यानंतर इथे बापू काका तो आतमध्ये गेल्यानंतर लगेच इंद्राला बोलतात, बघितलं तुझा हा भुकेला लेक होता ना, बघितला ना? तेव्हा इंद्रा म्हणते, शेवटी त्यांनी बाहेरूनच जेवून आला ना, बाहेरचंच खाल्लं ना, हे सगळं हिच्यामुळे होतंय. असे म्हणून आता इंद्रा लगेच मुक्तावरती हात उचलते. आता मात्र बापू काकांना खूपच राग येतो. तेव्हा बापू काका बोलतात, इंद्रा, असे म्हणून आता इंद्राचा हात पकडतात आणि म्हणतात, अजून मी जिवंत आहे, एकदा का माझ्या डोसक्यात राग फिरला ना तर बघा, सुनबाईला जेवायला आणचल पटकन. वा इंद्रा आता नीताला बोलते, तोंड काय बघत बसली, जाय जेवायला आण म्हणून. त्यानंतर मुक्ता म्हणत असते, किती गो या माणसाला, सॉरी म्हणायचं सोडून मी बघते ना किती दिवस असा स्वतःची कामे करतोय आणि बाहेर जेवून येतोय, बघूच आता आपण. त्यानंतर सागर आता दुसऱ्या दिवशी तयार झालेला असतो. तेव्हा मुक्ता लगेच नीताला विचारते, काय गं साहेबांनी चहा नाश्ता वगैरे काही मागितला होता का? तेव्हा नीता बोलते, कोणत्या साहेबांनी, छोट्या साहेबांनी? नाही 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 मागितला. मग कपडे इस्त्रीचे बसलेच असतील ना? तेव्हा लगेच नीता बोलते, नाही हो. तेव्हा मुक्ता बोलते, म्हणजे स्वतःची कामे स्वतःच करायला लागले की काय, इम्प्रेस हा, एका दिवसात एवढा बदल. नीता बोलते, माझं काम झालंय आता मी काय करू? तेव्हा मुक्ता बोलते, हे घे बटाटे सोल, बटाट्याची भाजी करायची आहे. असे म्हणून आता मुक्ता लगेच सागरकडे रूममध्ये जाते. तेव्हा सागर लगेच आरशात मुक्ताला बघून फोनवर बोलण्याचं ॲक्टिंगच बदलतो. आज मीटिंग आहे ना? हो हो हो, मीटिंग खूप चांगली होणार आहे. काही लोकांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला होता, पण आता तसं काहीही होणार नाही. आजचा दिवस खरंच खूप चांगला जाणार आहे, कारण गरम गरम नाश्ता, कडक कडक कपडे म्हटल्यानंतर दिवस तर चांगला जाणारच ना. आता मुक्ता तोंडात बोट घालून सागरकडे बघत असते. तर मुक्ता गेल्यानंतर सागर आरशात बघून स्वतःशी हसत असतो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पुढील भागामध्ये बघायला मिळेल, इंद्राने मिहीरला फोन केलेला असतो आणि ती मिहीरला म्हणत असते, मी ना सागरासाठी नाश्ता पाठवते, त्याला दे बरं का. तेव्हा मिहीर म्हणतो, पण मला या सगळ्याची गरज वाटत नाही. तेव्हा इंद्रा बोलते, का? तर मिहीर सांगतो, त्याच्या डब्यात कोबीची भाजी आहे. तेव्हा लगेच मुक्ताकडे इंद्रा येते आणि म्हणते, काय गं, चोरून चोरून सागराला डबा देते काय तू? तेवढा मुक्ता बोलते, का मी का करू असं, मी का त्यांना डबा देऊ? नाही नाही नाही, शिक्षा दिलेली आहे ना, मी नाही देणार. तर आता इंद्रा मुक्ता यांना कळत नाही सागरला नेमकं जेवण देतंय तरी कोण. त्यानंतर मग आता मुक्ता तिच्या घरी जाते, तर ती तिथे जाऊन चित्र बघते ना, तर सर्वांना धक्काच बसतो. सागर हा मुक्ताच्या घरी जाऊन माधवीच्या हातचं गरम गरम जेवण करत असतो आणि पोरू काका सागरच्या शर्टला कडक कडक अशी इस्त्री करत असतात. आता मात्र मुक्ता हे बघून आश्चर्यचकित होते आणि ती सागरला बोलते, म्हणजे तुम्ही इथे येऊन असं सगळं कर. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.